अ, जे नुस नुकसान झालेलं आहे, काल अ, दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जो महापूर पूर पूर अ, म, आला आणि जी दृ हे निर्माण झालं त्याबद्दल अ, आता जरी पिकं चांगले वाटत असले तरी येणार याचा जो हे होता फुलोर होता तो पूर्ण गळून गेलेला आहे आणि काही वेळात एक सात आठ दिवसात ते झाडं पण असे कोमेजून पिवळे पडतील. त्यामुळे काय होईल की येणारं जरी तुम्हाला आता हिरवं दिसत असेल आणि पूर्ण पाण्यात भरलेला एरिया होता, तूर आणि सोयाबीन पण काहीच अ, गेलं या वर्षीचं नुकसान फार चांगलीच म्हणजे एकोणीसशे बहात्तर नंतरचा हा पूर पाहिलेला आहे.
तूर सोयाबीन पुरं गेलं. शंभर टक्के.
एखाद तास जर पाणी असून असतं तर गावात पाणी घुसलं असतं.
मुरंबामध्ये.
मुरंबा अ, गाव आहे मूर्तिजापूर तालुक्यातील मुरंबा. अचानक दोन तासाचा पाऊस आला आणि नुकसान करून गेला. शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास आणि त्याचे सर्व स्वप्न धुळीत मिळाले. फार वाईट परिस्थिती झाली शेतकऱ्याची.
मूर्तिजापूर तालुक्यात सोळा ऑगस्ट रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिसकावून घेतला आहे. ही अतिवृष्टी झाल्याचे समजताच क्रांतिकारी युवा शेतकरी संघटनेचे पदाधिकारी ते शेतकऱ्यांच्या बांधावर धडकले. नुकसानग्रस्त शेतीची प्रत्यक्ष पाहणी केली व तातडीने मदतीसाठी संबंधित अधिकाऱ्यांशी थेट चर्चा करून प्रशासनाला जागेवरच धारेवर धरले. शासनाने तातडीने पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत द्यावी, निवडणुकीतील सातबारा कोरा आश्वासनाची पूर्तता करावी, पीक विमा योजनेबद्दल रद्द नियम पूर्ववत करून खरीप दोन हजार चोवीस मधील थकीत रक्कम वितरित करावी, तसेच कापूस व तुरीला दहा हजार तर सोयाबीन व हरभऱ्याला आठ हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा, या मागण्या संघटनेने स्पष्टपणे मांडल्या. या पार्श्वभूमीवर आज उपविभागीय अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री यांच्या नावे निवेदन देण्यात आले. जिल्हा संघटक राहुल वानखडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या निवेदनावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासनाने मागण्या मान्य न केल्यास यंदाचा बैलपोळा काळा पोळा म्हणून साजरा करून सरकारविरोधात तीव्र निषेध नोंदवण्यात येईल, असा इशारा संघटनेने दिला आहे.
आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही मूर्तिजापूर कार्यालय मूर् उपविभागीय अधिकारी यांना एक निवेदन देण्यासाठी आलतो. कारण जे शनिवारी अ, दुपारी दोन ते सहा वाजेपर्यंत जे पाऊस आला, मूर्तिजापूर तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडला आणि मूर्तिजापूर तालुक्यामध्ये कास्तकाराचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. म्हणजे वावरा असे झालते की बा शेततळेसारखे आणि नानी नदीकाठचे लोकांची तर ते बिकटच परिस्थिती आहे. आणि आतापर्यंत अद्यापपर्यंत जे काही पटवारी म्हणा, कृषी सहाय्यक म्हणा, काही अधिकारी तिथं गेले, काही गावात, काही गावात नाही गेले. आमचं असं म्हणणं आहे की बा सरसकट कास्तकाराचं पूर्ण सर्वे करून कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी आणि लवकरात लवकरात कास्तकाराच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी. अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटना आपच्या आपल्या वतीनं आंदोलन कर.
प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.